नमस्कार मंडळी, मी Prakash patil तुम्हा सर्वांचं गणपती विशेष ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आत्ता मी आलोय प्रणव आर्ट्स येथे आणि जिथे येऊन नेहमी मी मंत्रमुग्ध होतो, जिथून माझा पाय हलत नाही अशा या कारखान्यामधल्या मूर्त्या मी तुम्हाला दाखवण्यासाठी खूप इच्छुक आहे. आणि नेहमी इथं गर्दी असते, खूप टाईम झाला आहे आणि मी शूटसाठी थांबलो होतो. तर चला इकडच्या मूर्त्या पटापट बघूया. जबरदस्त एक नंबर मूर्त्या असतात. गेल्या वर्षीसुद्धा आपण ह्या कारखान्याचा ब्लॉग बनवला होता आणि ह्या वर्षातसुद्धा त्याच्याही पेक्षा भारी मूर्त्या आपल्याला इथं बघायला भेटणार आहेत. तर चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. कारखाना तुम्हाला जोहे रोडला बघायला भेटेल, जिकडून तुम्ही एंट्री केलीत ना की समोरच तुम्हाला इथे डिस्प्लेचे युनिट आहे त्यांचे. आणि त्याच्यानंतर ह्या बघा वरच्या मूर्त्या बघून घ्या.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
प्रत्येक मूर्तीमध्ये एक वेगळे गणपती बाप्पा बघायला भेटतात आणि कलर कॉम्बिनेशन, त्याच्यानंतर त्याची केलेली पेंटिंग,
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू.
प्रत्येक मूर्तीमध्ये एक वेगळी जान आहे.
हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
ह्या 2 फुटाच्या मूर्त्या आहेत, ह्या बघा जबरदस्त.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
तर मित्रांनो, संपूर्ण कारखाना तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण इथे येणारा प्रत्येक माणूस अर्धा अर्धा तास इथे थांबतो आणि प्रत्येक मूर्ती म्हणजे येऊन कन्फ्यूज होतो. मी येऊन कन्फ्यूज झालोय, तेजस सोबत आलाय, तो सुद्धा कन्फ्यूज झाला की ही मूर्ती घेऊ की ती मूर्ती घेऊ असे होते. आणि प्रत्येक मूर्तीमध्ये ह्या कलाकारांनी जबरदस्त दाखवलंय, म्हणजे हा एक डेडली कॉम्बिनेशन आहे माझ्या मते. रेट थोडेसे जास्त आहेत इथले. जर तुम्हाला रेट आणि बाकी माहिती हवी असेल तर मी इथे नंबर देतो, डिस्क्रिप्शनमध्ये पण आहे आणि समोर पण तुम्हाला दिसत असेल, तर नक्की याच्यावर कॉन्टॅक्ट करा, ते नक्की तुम्हाला प्राईज वगैरे सांगतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.
गजानन हे गजानन.